पी न्यूज द ब्रॉडकास्टिंग न्यूज नेटवर्क अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईब करा बेल आयकॉन क्लिक करा व शेअर करा मुख्यमंत्री माझी योजना परंतु विरोधक टीका विरोधक कोर्टात गेले ते बंद करायला सुदैवाने कोर्टाने त्याला मान्यता दिली आज माझ्या सांध्या पासून बांध्यापर्यंत महाराष्ट्रातल्या महिला त्या योजनेवर खुश आहेत काही काही ठिकाणी अडचणी येतात काल पण नंदुरबार जिल्ह्यात एवढी गर्दी झाली की माझ्या दोन भगिनींना भोवळ आली आणि त्यांना तिथं शेवटी बाजूला घ्यावं लागलं थोडस आम्ही वंचित ठेवणार नाही आम्ही जी नियमावली ठरवलेली आहे त्या नियमावली मध्ये तुम्ही बसला तर तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार रक्षाबंधन होऊन गेलं आज देखील माझ्या बहिणी आम्हाला सगळ्यांना मोठ्या संख्येने रक्षा राखी बांधतात ओआडीच्या निमित्तानं आम्ही पहिले तीन हजार रुपये सोडलेले आहेत दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत ही एक छोटी भेट आहे हे असं म्हणत नाही की यांना बरंच काही होईल परंतु ह्याच्यातून पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला माझ्या ग्रामीण भागातल्या शहरी भागातल्या गोरगरीब गरीब घरातल्या महिलांना मिळणार आहे हा त्यांचा हक्क आहे हा त्यांचा अधिकार आहे हा त्यांना मिळाला पाहिजे ही महायुतीच्या सरकारची भूमिका आहे आणि ती भूमिका वटवत असताना आमच्या या चांगल्या योजनेला ही योजना चांगली आहे का नाही चांगली असणाऱ्यांनी हातवर करा महिलांनो आता एवढ्या महिला हातवर करतात याचा अर्थही कोण या जरा विरोधकांनी येऊन बघा महिलांचं काय मत आहे सतत काहीतरी टीका टिप्पणी करायची महिलांना महिला माझ्या माय माऊलींना मला सांगायचं आहे काही गोष्टी कधीतरी चुकीच्या घडतात काही विकृत माणसं असतात काही नराधम असतात आणि तिथं काहीतरी घडलं की आमच्यावर टीका होते बघा महिलांना आज हे तिथं मदत करतात सुरक्षिततेच काय सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये राज्य सरकार डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी बघत आहे स्वतः गृहमंत्र्यांनी आता पुन्हा साडेसात हजार पोलिसांची भरती त्याची ऑर्डर काढलेली आहे आज कुठल्याही परिस्थितीत माझा डोंगरी भाग आदिवासी भाग सखल भाग शहरी भाग ग्रामीण भाग विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण पश्चिम महाराष्ट्र मुंबई कुठंच कायदा सुव्यवस्था अडचणीत येता कामा नये याकरता कडक मधले कडक कायदे केले जातात पण काही नराधम काही विकृत माणसं काही गोष्टी करतात आणि त्याला या त्या योजनेशी कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न विरोधक करतात माझी विरोधकांना पण विनंती आहे ठीक आहे राज्यकर्ते अनेक आजपर्यंत होऊन गेले वेगवेगळ्या घटना अनेकांच्या काळात घडल्या मी कुठल्याही घटनेचं समर्थन करणारा नाही तो चुकीचा वागेल त्याला शासन झालंच पाहिजे तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठ्या वशिलाचा असू द्या त्याची फिकर आम्ही करणार नाही त्याला पूर्णपणे इतकं कडक शासन करणार आमचा तर प्रयत्न चाललाय ते शक्ती कायदा आपण दिल्लीमध्ये का राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलाय तो लवकर मंजूर करून आणायचा आहे माझ्या तर मनात वैयक्तिक आहे की अशा प्रकारची विकृत माणसं ज्या वेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस जा यांना पुन्हा अशा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता का नये त्यांचं माझ्या परत नाहीच हे केलंच पाहिजे इतके नालायक काही काही लोक आहेत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलंय आणि कशा पद्धतीने आज काही लोक नालायकपणा करत आज कुठं कुठं काही काही घडतंय त्याच्याबद्दल अतिशय कडक आणि ठोस भूमिका या सरकारने स्वीकारलेली आहे विरोधकांना त्यांच्या पद्धतीनं जे काही विरोध करायचा तो करा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आहे त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही पण मला दुसरे एक तुम्हाला सांगायचं या बाबतीमध्ये आम्ही आमच्या माय माऊलींना आमच्या गरीब महिलांना आमच्या गरीब मुलींना एकवीस ते पासष्ट वयोगटामधल्या दीड हजार रुपये महिना देणार तर देणार परंतु वर्षाला तीन गॅस सिलेंडर फ्री देणार त्याचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला टाकणार डायरेक्ट बावन्न कोट बावन्न लाख माझ्या कुटुंबियांच्या ला अकाउंटला पैसे जाणार अशाच नऊ नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा